एकता जर तुम्ही आपलं ठेवलं ना तर सदैव जीवनभर तुमच्या परमात्माच्याच पदाधिकारी राहू शकतो या गावामध्ये. इतके या ठिकाणी सेवक आहेत. आम्हाला कुठंतरी एकत्र राहायला पाहिजे, तेवढा स्वाभिमान पाहिजे का या मार्गाची सेविका सुद्धा काही कमी नाही, या मार्गाचा सेवक काही कमी नाही. फक्त आम्हाला आमची एकता आम्हाला दाखवायला पाहिजे. एकता जर तुम्ही आपलं ठेवलं ना तर सदैव जीवनभर तुमच्या परमात्माच्याच पदाधिकारी राहू शकतो या गावामध्ये. इतके या ठिकाणी सेवक आहेत. आम्हाला कुठंतरी एकत्र राहायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आमच्या ह्या कार्यक्रमाचे संचालन करते दादा, त्यांचं नाव तर मला नाही येत, श्यामदादा शेंडे, आणि उपस्थित आपण सर्व सेवक, बाहेरगावून आलेले सेवक बंधू भगिनी, ह्या गावातील ज्यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे ठवकरजी आणि आपण सर्व सेवक या गावातील आयोजक आहात, आणि तुम्हा सर्वांना सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा आदरपूर्वक प्रेमपूर्वक नमस्कार. संमेलनात या सोहळ्यात, संमेलनात या सोहळ्यात दिसते तेजस्वी गुरु माझे लाखात. आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजी तुम्हा आम्हाला भेटले म्हणून आम्ही या ठिकाणी तुमची आमची मुलाखत झाली, भेट झाली, ओळख झाली. दिसते तेजस्वी गुरु माझे लाखात, कसे शोभून दिसतात बाबा जुमदेवजी या मानव धर्मात. संमेलनात या सोहळ्यात, संमेलनात या सोहळ्यात दिसते तेजस्वी गुरु माझे लाखात. किती शोभून दिसतात, कसे शोभून दिसतात बाबा जुमदेवजी या मानव धर्मात. म्हणून या मानव धर्मात की त्यांनी बाबांनी मार्ग मानव धर्म निर्माण केला. आणि ज्या ज्या वेळेस बाबा बाबांचा दौरा या धोप गावी झाला, त्यावेळेस पावसाळ्यामध्ये सुद्धा बाबा उपस्थित झाले का पाऊस यायचा. हा नियम होता तुमच्या धोपचा. आणि मला आज सकाळी मी जेव्हा पूजा करायला बसलो आणि हे वातावरण मी बघितलं, त्यावेळेस मला असं वाटलं की बाबा तुम्ही जेव्हा जेव्हा धोप या गावाला भेट दिली तेव्हा तेव्हा पाऊस आला, पण आज पाऊस येऊ देऊ नका, तुमचं कार्यक्रम आहे, हे कार्य कार्यक्रम तुमचा आहे, साजरा करणारे आम्ही आहोत. पण ह्या कार्यक्रमामध्ये पाणी पाऊस काही नाही येताना सूर्याच्या प्रकाशामध्ये हा सोहळा पार पडावा अशी मी माझ्या मला माझ्या विवेक बुद्धीने मी भगवंताला विनंती केली, आमच्या सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवला विनंती केली आणि त्याने आमचं म्हणणं ऐकलं आणि आज आनंदमय वातावरण आजचा सोहळा बाबांच्या कृपेने पार पडत आहे. बरंच आम्हाला तुम्हाला आता योग्य दादांना बरंच सांगितलं, आता त्यांनी सांगितलं मी तिकडे वळणार नाही, पण बाबांनी मी तुम्हाला हे सांगतो की बाबांनी दैवी कृपा प्राप्त केली. बाबांनी पाच हवन घडवलं आणि बाबांनी पाच हवन घडवल्यानंतर पाचव्या हवनाला बाबा देभान झाले. बाबा देभान झाले त्यावेळेस बाबा बोलू लागले, मैं कहा गया हूं, कहा गया हूं. तेव्हा बाबाच्या अंतरातून शब्द निघायचे की सेवक भगवान बन गया, सेवक का सर तो मेरा धड़, मेरा धड़ तो सेवक का सर, ऐसा सेवक मुझ में विलीन हो गया. हे कोण म्हटलं? परमेश्वरानं बाबांना म्हटलं. मग आम्ही तेव्हा बाबांना कसं बघत होतो? आम्ही बाबांना कसं बघत होतो? बाबा तर भगवानच झाले होते. पण ते आमचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी की त्यांनी आपला भगवंताचा रूप कधी तुम्हा आम्हाला दाखवला नाही. कामन माणूस मानव बनून बाबा राहिले, पण बाबा हे महामानव होते. बाबा परमेश्वर रूपी मानव होते, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. पण आम्ही समजलोच नाही. आम्हाला समजण्याची फार गरज आहे. आम्ही का शिकलो? बाबांनी म्हटलेलं आहे, मी चाळीस वर्षापर्यंत मी सेवकाला शिकवू शकलो नाही, तर आम्ही आता काय शिकवणार? नाही का? आम्ही काय शिकवणार? बाबा जेव्हा तसे बोलले तर आम्ही काय शिकवणार? पण जे तुम्हाला योग्य वाटते ते खरोखर योग्य वाटते, त्याच्या गाठी बांधून ठेवा आणि ती गाठ केव्हा तुम्हाला उकलता येईल, केव्हा तुम्हाला उपयोगात येईल हे कोणी सांगू शकत नाही. म्हणून बाबांनी परमेश्वरी कृपा परिवारानं नंतर काय केलं, सेवक भगवान बन गया आणि परिवारानं बाबांना परमेश्वराला विनंती केली आणि परमेश्वराला विनंती केल्यानंतर परमेश्वरानं सांगितलं की तीन महिने तक भगवान को विनती करो. तीन महिना, कारण का हे नवीन सेवक आहेत, नवीन सेवकांना काही माहिती नाही बाबांनी परमेश्वरी कृपा कशी प्राप्त केली. तीन महिने तक भगवान को विनती करो. त्यावेळेस त्या ठुबरीकर परिवारानं तीन महिने भगवंताला विनंती केलं, ना तुम्ही केला ना यांनी केलं ना ना मी केलं. त्यांचा तेवढा मान आहे ठुबरीकर परिवाराचा की त्यांना तीन महिने विनंती केली म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना मानव धर्म मिळाला, ठवकरजींना मानव धर्म मिळाला. नाही तर कुठून मिळाला असता हो मानव धर्म? मानव धर्म मिळाला नसताना तुमची आमची भेट झाली नसती. पण त्या बोलविता धनी वेगळाची आपण म्हणतो, त्या परमेश्वराला काहीतरी घडवायचं होतं, परमेश्वराला सत्ययुग आणायचं होतं आणि परमेश्वराला सत्ययुग आणायचं होतं म्हणून हळूहळू परमेश्वरानं एक एक सेवक बाबांच्या माध्यमातून सेवक बनवणं सुरू केलं. आणि सेवक बनवता बनवता बाबाने एवढा मोठा मंडळ तयार केला, भवन उभं केलं. बाबांनी जेव्हा भवन उभं केलं त्यावेळेस बाबा स्वतः गावोगावी खेडोपाडी फिरले आणि बाबांनी सांगितलं, ज्या सेवकांना भवनाकरता वर्गणी दिली असेल मी त्याच्याच घरच्या पाणी पिणार. त्यागाने बाबांनी ते भवन घडवलं हो. बाबांनी त्यागाने ते भवन घडवलं. एवढ्या त्यागाने घडवलं, ज्या सेवकांना वर्गणी दिलं, त्या देणगी दिली त्या भवनाकरता बाबा त्याच्याच घरी जाऊन पाणी पिले, ज्याने वर्गणी दिलं त्याच्या घरी पाणी पिलं नाही. त्याच्यामुळे सेवकांना वाटू लागलं की बाबा आमच्या घरी यायला पाहिजे आणि भराभर सेवक वर्गण्या देऊ लागले. बाबांनी असं बोललं नसतं तर आम्ही ऐकलोच नसतो. आम्हाला कुठंतरी बाबांनी बंधनात आणलं आणि त्या बंधनात आणल्यामुळे आम्ही त्या भवनाकरता वर्गणी दिलं. आम्ही तर तीन वेळ वर्गणी दिली. पहिल्यांदा बाबांनी एक हजार सांगितलं, मग पुन्हा एक हजार सांगितलं, मग पुन्हा पाचशे रुपये सांगितलं. बाबांचा शब्द आम्ही कधी खाली पडू दिला नाही. हे गोष्ट आजही सुद्धा तुम्हाला तेच तत्व शब्द नियम प्रत्येक या जण या ठिकाणी सांगतो, त्याच्या व्यतिरिक्त कोणी काही सांगत नाही. म्हणून ते बाबाचे शब्द आहेत, त्याला तुम्हा आम्हा सर्वांना खाली पडू द्यायचं नाहीये, ते शब्द खाली पडू द्यायचे नाहीये. आणि त्यानंतर बाबांनी परिश्रम केलं आणि परिश्रम करून त्या भवनाचा उद्घाटन बाबाच्या हस्ते झाला.
त्या भवनाचं उद्घाटन बाबाच्या हस्ते झाला पंचवीस नोव्हेंबर. ठोकरजी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी ला बाबांच्या शुभ हस्ते आपल्या नागपूर मंडळाच्या भवनाचा उद्घाटन झाला. बरोबर आहे. तो बाबाचा त्या बाबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी ला उद्घाटन केलं आणि बाबांनी पंधरा नोव्हेंबरला बाबांनी पंधरा नोव्हेंबरला तुम्हाला वार्षिक हवन कार्य का सुरू केलं? तो तर पंचवीस नोव्हेंबर पाहिजे होतं, पण पंधरा नोव्हेंबर साठी जुना इतिहास आहे. त्या पिरियडमध्ये दोन वर्ष पंधरा ऑगस्टला षष्टीचा हवन आला. दोन वर्ष पंधरा ऑगस्टला षष्टीचा हवन आला. पहिल्या वर्षी पंधरा ऑगस्टला आला आणि पंधरा ऑगस्टला आल्यामुळे बऱ्याच सेवकांना माहिती मिळाली नाही की आज षष्टीचा हवन आहे. त्या सेवकाने ज्याला माहिती मिळाली नाही त्यांनी हवन घडवलं नाही आणि हे बाबांच्या लक्षात आलं. हे बाबांच्या लक्षात आलं. त्यानंतर बाबांनी जाहीर करून दिलं की पंधरा नोव्हेंबरला पंधरा ऑगस्ट पासून तीन महिने पंधरा नोव्हेंबरला षष्टीचा आपला जनरल हवन कार्य घडवावं असं, आणि पंधरा ऑगस्ट हे बाबांनी जाहीर केलं. असं करता करता बाबावरच प्रसंग आला. बाबांनी पंधरा ऑगस्ट जेव्हा जाहीर केलं, कारण पुस्तकात लिहिलेलं आहे की षष्टीला हवन कार्य, मग पंचमी षष्टी एकत्र आली असेल तरी तो षष्टी समजून त्या दिवशी आपण हवन घडवतो, आपल्या टिमकीचा आदेश निघतो. पण मंडळ काय करतो, मंडळ सहा दिवस लावतो तिकडे. बाबांनी सहा दिवस लावण्याचं सांगितलंच नाही. आणि एवढे जुने मार्गदर्शक आज सांगतात, मग का लिहिलं त्यांनी एक वाचलं. जे मार्गदर्शक मंडळाचे सांगतात ते रक्षाबंधन पासून सहाव्या दिवशी षष्टीचा हवन करा. त्यांनी कधी पुस्तक वाचली की वाचली नाही, पण कुठंतरी आपल्याला उद्देश एकच त्यांचा आहे की आपल्याला वेगळा व्हायचा आहे, कुठंतरी आपल्याला वेगळं करायचं आहे आणि मला मोठा म्हणायचं आहे. मी काहीतरी नवीन सांगेन, मी काहीतरी नवीन सांगेन, त्यामुळे मी मोठा, तुम्ही सगळेजण मला नाही नाही बळवायकनं खूप सांगितलं, खूप याला मोठा समजा, पण ते चुकीचं आहे ना. समजायला पाहिजे का बाबाच्या सोबतीला जो मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक बाबाच्या सोबतीला चोवीस तास राहत होता. त्याच्या आम्ही पाहिलो, आम्ही जेव्हा जेव्हा बाबाच्या भेटी करता जात होतो, इतवारीत उतरत होतो आणि इतर उतरल्यानंतर जो ब्रिज होता, तो ब्रिज होता, त्या ब्रिजच्या बाजूला एक पानठेला होता त्या मार्गदर्शकाचा. आम्ही तिथं पान खाऊ, तिथे बसू अर्धा पंधरा वीस मिनिटे आणि चोवीस तास तो मार्गदर्शक बाबांच्या सोबत राहणारा आज तो सांगतो की सहाव्या दिवशी हवन करा. मी तर त्याची एक फोटो पाहिली, नाव सांगत नाही त्या मार्गदर्शकाचा, पण मार्गदर्शकाची फोटो मी पाहिली. म्हणजे एका सेवकांना दाखवलं की बाबा नंतर हा व्यक्ती म्हणजे बाबा बनणार होता. बाबाची निराकार फोटो बघा, ते अशी निराकार फोटो त्याची मी बघितली त्या मार्गदर्शकाची, नाव सांगत नाही. मी त्याला म्हणलं माझ्या व्हॉट्सअपवर टाकून दे. नाही म्हणे व्हॉट्सअपवर मी टाकू शकत नाही. पण मला त्या सेवकांना दाखवलं बाबांनी निराकार फोटो आहे त्याची. म्हणजे बाबा नंतर अधिकार कोणाला, तर त्याला. पण बाबांनी काय म्हटलं होतं, आम्ही त्या ठिकाणी ठोकरची कदाचित असतील, आम्ही त्या ठिकाणी उपस्थित जेव्हा कार्य केलं आणि कार्य केल्यानंतर त्या ठिकाणी बाबांना विनंती करण्यात आली, कारण का बाबाला सहा वर्षाचे आयुष्य मिळाले होते आणि मिळाल्यानंतर बाबा सहा वर्षानंतर पुन्हा जाणार, जन्माला आला तो जाणारच. बाबांनी एवढं मोठं महान कार्य केलं, एवढं गरीब दुःखी लोकांना जागावलं, व्यसनापासून मुक्त केलं. अहो जे शासनानं केलं नाही, जे शासनानं केलं नाही ते आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजींना केलं. ते निर्व्यसनी सेवक हे जे सेवक आहेत या ठिकाणी निर्व्यसनी बनवून दिलं, निर्व्यसनी सेवक बनवून दिलं. ही आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवची कृपा आहे. आणि त्यानंतर त्यांनी बाबांनी त्या ठिकाणी जो होता, बाबाची प्रकृती बिघडली, बाबाची प्रकृती बिघडली. बिघडल्यामुळे बाबांनी बाबांनी काय सांगितलं, परिवाराला जवळ घेतलं, परिवाराला बोलावलं आणि परिवाराला बोल-, बोलावल्यानंतर पुन्हा षष्टीवरच आले का जे तुमच्या पुस्तकात लिहिलेलं आहे ते षष्टीलाच प्रगट दिनाचा हवन कार्य होत असतो. पण मग हे दोन गट का? आता आम्हाला काही काही लोक विचारतात, काही जनता विचारतात आम्हाला, काही अनेकवाले लोक विचारतात का त्यांचा का त्यांच्यामध्ये हवन उद्या आहे, तुमचा आज आहे, हा का?
आमच्याजवळ उत्तरच नाही. आम्ही काय उत्तर देणार? आम्ही त्याला एवढीच उत्तर देऊ शकतो की आमच्या बाबांनी, कारण बाबांनी त्या पुस्तक जेव्हा बाळू शेळकेंना पुस्तक लिहिलं, बाळू शेळकेंना ज्यावेळेस पुस्तक लिहिलं ते बाबांनी पूर्ण वाचन केलं. बाबांनी पूर्ण वाचन केल्यानंतर बाबांनी हिरवी झेंडी दिली आणि हिरवी झेंडी दिल्यानंतर ते पुस्तक प्रिंट करण्यात आली. आणि पहिली जी पुस्तक होती, साधा कव्हर होता, गुलाबी कलरचा कव्हर होता आणि त्या पुस्तकाची किंमत फक्त तीस रुपये होती. कदाचित आपल्या ठवकरजीला त्या पुस्तकाची किंमत माहीत असेल. तीस रुपये त्या पुस्तकाची किंमत होती त्या काळामध्ये. आणि